नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेचा दुसरा हप्ता येणं सुरू झालेला आहे आणि अनेक महिला भगिनींच्या खात्यामध्ये पैसे जमा पण झालेले आहे. परंतु अनेक अशा महिला भगिनी आहे की त्यांच्या खात्यावर पैसे जमा झाले नाही, त्यांना एस एम एस आला नाही आणि काही महिला भगिनींच्या खात्यावर तीनच हजार रुपये जमा झालेले आहे. तर आपल्या खात्यावर हे पैसे जमा होतील किंवा नाही आणि तशा प्रकारचा एस एम एस आपल्याला येईल किंवा नाही, तर याबाबतची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला याबाबतची माहिती मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातले जे काही नवीन व्हिडिओ येणार आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती इन्फॉर्मेशन. तर ज्या महिला भगिनींनी एकतीस जुलै नंतर फॉर्म भरलेला होता या योजनेसाठी आणि त्यांचा फॉर्म मंजूर पण झालेला आहे, तर अशा महिला भगिनींना एकोणतीस ऑगस्ट पासूनच एस एम एस यायला सुरुवात झालेली आहे. आणि तो एस एम एस कोणता आहे तर पैसे जमा झाल्याचा एस एम एस येत आहे. तर मित्रांनो, एकोणतीस, तीस आणि एकतीस असे तीन दिवस आपल्याला हे पैसे जमा झाल्याचे एस एम एस येताना दिसून येईल. त्यामुळे आता एस एम एस आला नाही, आता दोन दिवस झालेले आहे, एकोणतीस आणि तीस ऑगस्ट म्हणजे दोन दिवस झालेले आहेत, तरी पण काही महिला भगिनींना अजूनपर्यंत एस एम एस आलेला नाही, मेसेज आलेला नाही. तर आता अशा महिला भगिनींनी काय करायचं आहे, तर अजून उद्याच्या दिवसाची वाट बघायची आहे, कारण गव्हर्नमेंटने एकतीस ऑगस्ट ही तारीख निश्चित केलेली होती दुसरा हप्ता महिला भगिनींच्या खात्यामध्ये जमा करण्याची. त्यामुळे आपल्याला उद्याचा दिवस वेट करावे लागणार आहे. होऊ शकते उद्या संध्याकाळपर्यंत आपल्याला सुद्धा एस एम एस येऊ शकतो, म्हणून उद्याची जी काही तारीख आहे एकतीस ऑगस्ट, तर त्या तारखेची वाट पाहणं गरजेचं आहे. त्यानंतर अनेक महिला भगिनींनी काय केलेलं आहे, तर एस एम एस आला नाही म्हणून बँकेत जाऊन सुद्धा चेक केलेला आहे, परंतु बँक अकाउंटला सुद्धा पैसे जमा झालेले नाही. अनेक महिला भगिनींनी फॉर्म भरत असताना त्यांना अनेक वेळा अनेक समस्या आलेल्या आहे, प्रॉब्लेम्स आलेले आहे आणि त्या समस्येवर मात करत असताना त्यांनी फॉर्म भरलेला आहे. त्यामुळे साहजिकच आहे की पैसा जमा झाल्याचा एस एम एस ही सुद्धा एक अडचण ठरू शकते. तशा प्रकारचा एस एम एस काही महिला भगिनींना आला नाही, त्यामुळे त्या महिला भगिनी थेट बँकेमध्ये गेल्या, ए टी एम वर गेल्या आणि त्यांनी चेक पण केला आणि बँकेत चौकशी पण केली, तरी पण बँकमध्ये पैसा जमा झालेला नाही. तर याही महिला भगिनींनी उद्याचा दिवस वेट करायचा आहे, कारण गव्हर्नमेंटने एकतीस ऑगस्ट ही तारीख निश्चित केलेली आहे, तर त्यांच्या खात्यावर सुद्धा हे पैसे जमा होण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतर आता हा जो दुसरा हप्ता आहे, तर बऱ्याच जणांचं म्हणणं झालेलं होतं की साडेचार हजार रुपये या योजनेअंतर्गत दुसऱ्या हप्त्याला जमा होणार आहे. अनेक महिला भगिनींच्या खात्यावर रुपये तीन हजारच जमा झालेले आहे. तर मित्रांनो, गव्हर्नमेंटने या दुसऱ्या हप्त्यासाठी जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्याचे तीन हजार रुपये जमा केलेले आहे आणि सप्टेंबरचे जे काही पैसे आहेत तर ते सप्टेंबरमध्ये मिळणार आहे. तर मित्रांनो, ज्या महिला भगिनींचे फॉर्म एकतीस जुलै पर ज्या महिला भगिनींचे फॉर्म एकतीस जुलै नंतर भरलेले होते आणि ते मंजूर झालेले होते, तर अशा महिला भगिनींना जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्याचे तीन हजार रुपये त्यांच्या खात्यावर जमा करण्यात आलेले आहे आणि उर्वरित जे काही पंधराशे रुपये आहे तर ते सप्टेंबरमध्ये त्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. त्यामुळे एकंदरीत साडेचार हजार रुपयाचा लाभ याही महिला भगिनींना मिळणार आहे. आणि एकदम साडेचार हजार रुपयाची रक्कम कोणत्या महिला भगिनींना मिळणार आहे की ज्या महिला भगिनींचे एकतीस जुलै नंतर फॉर्म मंजूर झालेले आहे, परंतु आधार लिंक असेल, अकाउंट व्यवस्थित नसेल किंवा इतर अडचणीमुळे जर हे पैसे थांबले असेल, पैसे जमा झालेले नसेल, तर त्या महिला भगिनींनी एकतीस ऑगस्ट पर्यंत आपले जे काही बँक अकाउंट आहे तर त्याला आधार लिंक करणे गरजेचं आहे. त्याचबरोबर ज्या काही त्रुटी सांगितलेल्या आहेत त्या त्रुटींची पूर्तताही करणे गरजेचे आहे, तरच त्यांना सप्टेंबरचा जो काही साडेचार हजार रुपयाचा हप्ता आहे तो तो मिळणार आहे. त्यानंतर जर या सगळ्या अडचणी असेल तर काय करायचं आहे आपल्याला, तर या ठिकाणी सांगितलेलं आहे की एस एम एस आला नाही तर उद्याचा दिवस आपल्याला वेट करायचा आहे, थांबायचा आहे. उद्या सायंकाळपर्यंत पैसे जमा झाल्याचा एस एम एस येऊ शकतो, कारण एकतीस ऑगस्ट ही गव्हर्नमेंटने तारीख डिक्लेअर केलेली आहे. त्याचबरोबर पैसे जर जमा झालेले नाही तर यासाठी सुद्धा उद्याचा दिवस आपल्याला थांबायचा आहे. आणि उद्या सायंकाळपर्यंतही जर पैसे जमा झालेले नाही तर नेमकं काय करायचं आहे, तर आपल्याला जो काही कस्टमर केअरचा हेल्पलाईन नंबर दिलेला आहे अठ्ठ्याण्णव एकसष्ट एकाहत्तर एकाहत्तर एकाहत्तर, तर या फोनवर आपल्याला व्हॉट्सअप मेसेज टाकायचा आहे, त्याचबरोबर कॉन्टॅक्ट सुद्धा करायचा आहे आणि गव्हर्नमेंटला याबाबत माहिती द्यायची आहे की माझा फॉर्म मन-, या या तारखेला मंजूर झालेला आहे, त्याचबरोबर माझं जे काही आधार आहे, कार्ड आहे किंवा आधार नंबर आहे तो तो बँक अकाउंटला लिंक पण आहे, तरी पण माझ्या खात्यावर पैसे जमा झालेले नाही, असं आपल्याला अठ्ठ्याण्णव एकसष्ट एकाहत्तर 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 या हेल्पलाईनवर फोन करून कळवणे अर्जंट आहे, तरच आपल्या खात्यावर पैसे जमा होणार आहे, अन्यथा आपल्या खात्यावर पैसे जमा होणार नाही. तर मला तरी असं वाटत आहे की बऱ्याच महिला भगिनींचं आपल्या बँक अकाउंटला आधार लिंक नसल्यामुळे बरेच पैसे अडकून पडलेले आहे, गव्हर्नमेंटला ते ट्रान्सफर करता आलेले नाही. म्हणून ज्या महिला भगिनींचे आजू अजूनपर्यंत बँक अकाउंटला आधार लिंक नसेल तर त्यांनी आधार लिंक लगेच करून घ्या. आणि एकदा आधार लिंक झाल्यानंतर आता या जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्याचे जर पैसे आले नाही म्हणजे तीन हजार, तर सप्टेंबरमध्ये तीन महिन्याचे पैसे डायरेक्ट साडेचार हजार रुपये आपल्या खात्यावर ते जमा होतील. तर ज्या महिला भगिनींच्या खात्यावर पैसे जमा झालेले नाही अजूनपर्यंत, तर त्यांनी निराश न होता जी काही उर्वरित कामे आहेत तर ती कंप्लीट करावी, तरच त्यांना सप्टेंबरमध्ये एकंदरीत तीन महिन्याचा लाभ मिळणार आहे. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.